काल जे प्रकरण घडलं सताळा या गावामध्ये, त्याबद्दल काय सांगाल आपण?
सताळा गावामध्ये काही प्रकरण घडलं नाही. सताळ्यांच्या भागातली काही जमीन मी रीतसर कायदेशीररित्या खरेदी केली. त्या जमिनीच्या संदर्भात तिथल्या ज्या शेजारी मंडळी आहेत त्यांनी माझ्या विरोधामध्ये एक प्रसारमाध्यमामध्ये बातमी दिली. त्याच्याबद्दल तालुकाभरामध्ये चर्चा झाली. त्या संदर्भामध्ये मला एवढंच सांगायचं आहे की ती जमीन मी रीतसर खरेदी केलेली आहे. 1976मध्ये लटपटेंना जी जमीन विक्री झाली होती त्यांच्या वारसाकडनं ती जमीन मी रीतसर खरेदी केलेली आहे. आणि त्या जमिनीच्या मोजणी संदर्भामध्ये मोजणी करणारे तुम्ही कोण म्हणल्यानंतर मी माननीय पोलीस अधीक्षक साहेब आणि आपल्या किनगाव पोलीस स्टेशनचे API यांच्याकडं रीतसर अर्ज केलेला आहे. शासनाकडं फी भरण्यासाठी अर्ज केलेला आहे आणि ती शासनाची फीस भरावी आणि ती रीतसर मोजणी करावी याच मताचा मी होतो. परंतु ही जी बाईट त्यांनी काल दिली ती विनाकारण राजकीयदृष्ट्या मला बदनाम करण्यासाठी आहे. अतिशय धांदात खोटी बातमी. परिसरातील जनतेला माहीत आहे, किशोर बापूचा स्वभाव माहीत आहे, किशोर बापू समाजकारणामध्ये काय केलं आहे, किशोर बापूच्या वडिलोपार्जित जमिनीपैकी किती वडिलांनी जमीन दान केली हे आपल्या भागातल्या सगळ्या जनतेला माहीत आहे आणि ते त्यांनाही माहिती आहे. ते काय आपल्या
कधीची आहे आपली?
माझी 25/7/2025ची खरेदी आहे आणि त्याचा रीतसर आपल्या नावाने फेरफार झालेला आहे, सातबारा झालेला आहे, त्यांना त्या जमिनीच्यावरती मी विमासुद्धा भरलेला आहे. आणि आता न्यायालयीन प्रक्रिया, त्यांनी परवा जो आता न्यायालयामध्ये हे खरेदी खतच रद्द करावा असा जो दावा दिला आहे त्याच्या उत्तरामध्ये आता ते प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. न्यायालयावरती माझा विश्वास आहे, कायद्यावरती माझा विश्वास आहे आणि जे काही कायदेशीररित्या त्या जमिनीच्या बाबतीमध्ये मला न्याय मिळेल त्या बाबतीतच मी त्याच्यानंतरच मला कारवाई करायची आहे. परंतु कालच्या बातमीमुळं जी माझ्यावर विनाकारण बदनामी झाली आणि त्यांनी त्या बाईटमध्येच आम्ही मरायला बी आणि मारायला बी तयार आहोत अशा प्रकारचं जे वक्तव्य केलं त्याच्यापासून माझ्याही जीविताला धोका आहे, म्हणून मी माननीय पोलीस अधीक्षक साहेबांकडे त्याविषयी रीतसर फिर्याद दाखल करणार आहे.